हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. झालं का जेवण तुमचं भाऊ बहिणींना? मला तर जेवण केलं होतं, गोळे खाल्ले आणि झोपली. गोळ्यानं काय होतं भाऊ बहिणींना, मला झोपच लागते यावं, गोळ्यानं काय समजा नाही. आणि मी झोपली का नाही ह्या बहिणीचं मागं लागतंय माझ्या. घोरात पडली, ढोरात पडली, घुरती आणि काय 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 म्हणते ती कानाच्या भोवती नुसता आवाज, झोप बी देणार आणि काहीच करा नाही. आणि मला काय होतं गोळ्यानं मला धुंदी येते, मला गोळ्यानं आहे ना झोप लागते. भाऊ बहिणी गोळ्यानं झोप लागते का मला सांगा बरं. ती म्हणते काय तुला झोपीच्या गोळ्या दिल्यात वय, झोपीच्या गोळ्या दिल्यात वय. झोपीच्या गोळ्या दिल्या नाही पण मला दिवसातून आहे ना दोन वेळेस गोळ्या खायच्या, ते चार गोळ्या खायच्या, चार खाल्ल्या. आता खाल्ल्या सकाळी तुम्हाला सांगते, खाऊन गोळ्या खाल्ल्या दोन, झोपली तर जरा झोप लागली परत.
काय बारा महिने तुला गोळ्या खायच्या होय? बारा महिने जवा बघावा तेव्हा झोपलेले असते.
बारा महिना काम काय माझं कर्तव्य आहे कुणी जाऊन
कामाचा नाही विषय चालला इथं, झोपीचा विषय चाललेला आहे.
मग मग झोप नाही आता घरी असल्यावर झोपतायच माणूस, पण तुम्हाला सांगते कामाला हे गेल्यावर झोपायचा विषयच येत नाही भाऊ बहिणींना. येतो का विषय सांबर. पण आता दुखणं माझ्या अंगात अजून पण आहे मस्त माणसं. आता मी हसत खेळत राहते बरं का, मी हसती खेळती हसून खेळू, कारण की जास्त बी दुखणं नको दाखवायला असं वाटतं. मी इग्नोर करते त्या दुखण्याला, पण परत रात्रीपासून आहे ना मला त्रास आहे असं चालू झालाय. आता हे हात आहे ना, हे हातावर माझ्या जास्त लोड पडत होता, पण आता हे रात्रीपासून आहे ना ह्यो हात माझा गेलाय. ह्यो ह्यो हात आणि पाय म्हणजे असं नुसत्या मुंग्या हातात निघते त्यानं हात नसल्यासारखं जड जड पूर्ण शरीर आल्यासारखं होतंय माझं. नेमकं काय झालं काय कळा नाही. सलाईन लावलं, दवाखाना केलं, देवदेवऋषी केलं, पण काय फरक पडा नाही माझ्या तब्येतीत. काय झालंय काय नाही ते देव जाणं आता. म्हणून आता ह्या दुखण्याकडं सहसा जास्त दुर्लक्ष करणार आहे भावा बहिणीनं. मी तुम्हाला सांगते, मेहंदी लावली डोक्याला मी, का आणली होती मेहंदी तुम्हाला सांगले दिवस झाले मेहंदी आणली होती मी. मग आता इकडं बॅगमध्ये होती हे पण डोक्यात नुसतं असं चावल्यासारखं होतंय माझ्या, कोंड्याने ह्यानं होतं बरं का. मेहंदी ही लावल्यावर जरा डोकं गार पडतं. लावली होती मेहंदी, मेहंदी लावून पण हे प्लॅस्टिकचं कागद डोक्यात उशिरा लागावं
अयो बेण्याने लाटलेलं परवडा त्यापेक्षा.
असं टाकलं होतं, झोपली होती.
कुठे कुठे निघलं
तुला ती नेटच घावा ते.
इथं लई असं
हम्म, तिथंच तिथंच.
तर भाऊ बहिणीनं पूनम ताईचं काय म्हणणं आहे, योगीनं सकाळी फोन केला माहेरला भांडणं भांडणं लागले बरोबर का. तिकडं मला अपेक्षित माझ्या माहेर कुंड आहे ना, अपेक्षित माझ्या आईच्या व्हिडिओची होती.
पण मला काय म्हणायचंय, तो भांडण आपलं फोन का करायचा?
व्हिडिओ काढते मी, थांब मी मी सांगते का केला, कशासाठी केला ते पण मी सांगते. तर भावा बहिणीनं मला अपेक्षित होतं की माझी आई व्हिडिओ काढणार होती माझ्यावरनं, कारण की तिनं मला वॉर्निंग दिली होती की तुझ्यावरनं व्हिडिओ काढणार आहे म्हणून. काय व्हिडिओ काढणार आहे हे पण मी तुम्हाला सांगते काय कशासाठी. तर आज आहे भाऊ बहिणींना तुम्हाला सांगते, साधारणपणे दोन तीन दिवस झालं मला सलाईन लावलेलं. तर मला डॉक्टरांनी सलाईन लावायला सांगितली होती, की म्हणले की अजून डॉक्टर म्हणत होते की तुम्ही दोन सलाईन लावून घ्या.
हा अयो
तर काय झालं आता आवीला मी गाडीच्या हप्त्यासाठी पैसे भरायला दिलतं होतं भावा बहिणींनो. तर आता आवीनं गाडीचा हप्ता भरलेला आहे, गेल्या महिन्याचा गाडीचा हप्ता भरलेला आहे. जातोय तो कामाला जातोय. तर मी त्याला काय म्हणलं की मला ह्या शुक्रवार शनिवारी म्हणलं पैसे दे म्हणलं हजार रुपये म्हणलं, अजून एक सलाईन भरते म्हणलं मी. सलाईन भरल्यानंतर म्हणलं जरा बरं वाटतं, सलाईन भरल्यानंतर म्हणजे सलाईन ज्यावेळेस लावलं ना त्यावेळेस मला बरं वाटतंय जरा. तर म्हणलं अजून एखादं सलाईन लावते. तर ती लागला तिकडं बडबड करायला, तू त्याच्याकडंच म्हणजे त्या राजाकडे बी माझं पैसे आहेत ना. तर राजा काय म्हणला होता की माझं पेमेंट आल्यावर तुला देतो. तर आता राजाचा आणि माझा व्यवहार आणि आव्याचा माझा व्यवहार आहे ना, बरोबर आहे का नाही? तर ते राजाचा आणि माझा व्यवहार मी बघून घेईन आणि आव्याचा मी पण व्यवहार बघून घेणार. मग आव्याचा जर आव्याच्या व्यवहाराविषयी जर बोलणं चाललंय तर ते आव्यानं त्याच्या व्यवहाराविषयी बोललं पाहिजे ना. ती त्या राजाकडेच डावलायचं. तर ते म्हणलं की अरे बाबा त्या राजाचं कशाला तू सांगतोय मला, म्हणलं तुझ्याविषयी तू बोल ना. तर आता गॅसची टाकी संपलेली आहे भावा बहिणींनो, गॅसची टाकी संपली वाटतं आईची. तर तिला म्हणलं की बाई तुझ्याकडे आहे तर चार दोन मणी आहे तर ते ठेव म्हणलं, गोल्ड लोन कर आणि म्हणलं गॅसची टाकी भरून म्हणलं कशाला आहे त्याच्यापाशी वळते म्हणलं, जी तिच्या त्याच्या मरणाने जी ते मरायला लागलंय म्हणलं. प्रत्येक माणूस आपापल्या परपंचामध्ये हे आहे. तुम्हाला सांगते दुखण्यानं आहे ना एवढं घाळ केलंय ना माणसाचं. तर मी सुद्धा दवाखाना कराय गो कानातलं ठेवलं. मी तुम्हाला सांगते ज्यावेळेस मला दवाखान्याला पैसे नव्हतं ना तर मी गोल्ड लोन माझ्या कानातल्यावर केलेलं आहे आणि पैसे काढलेले आहेत दवाखान्यासाठी. माझा ह्यांना खायला सुद्धा पैसे. मग आपण मी म्हणलं की हाय तर तू म्हणले चार दोन मणी असतील तुझ्याकडं काय आहे ना, तिला पत्ताही केला तर ती पत्ता तिने विकलेला आहे.
हाय की आता भरा भरा.
मग मणी आहे तर म्हणलं ठेवू घाण आणि म्हणलं गॅसची टाकी भरून किंवा दवाखाना कर. तर म्हणलं की आम्ही मरायला लागलं तर म्हणलं आम्हाला कोणी विचारा नाही म्हणलं. आता राहिला विषय तुम्हाला सांगते आईला बोलली पण मला असं वाटतं की त्या भाऊजाईला म्हणजे भाऊजाईला राग आला बरं का ह्या गोष्टीचा. तर कशावरनं राग आला हे पण मी तुम्हाला सांगते, कारण की तिचा मी व्हिडिओ बघितला बरं का. व्हिडिओमधून ती जी असं टोमणं देत ती बोलता येत नाही सहसा जास्त मला बरं का. ते टोमणं जे देऊन असतात ना ते आपल्याला जमत नाही जास्त, जे काय असेल ते माझं तोंडावर बोलणं असतं. तर आता तिची हेअरस्टाईल आहे ना, हेअरस्टाईल विषयी भर भरपूर अशी चर्चा चालते, काय काय वेळेस आम्हाला बी कमेंट येत असते त्या. पण तिचं असं म्हणणं आहे की तिचं असं म्हणणं आहे की माझी काय ती हेअरस्टाईल नसते, माझी आपले असेच केस घेतलेली असते ती, आणि मी आपलं विचारत पण नाही दोन दोन तीन तीन दिवस, असं तिचं म्हणणं आहे बरं का. तर कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींना, आठ आठ दिवस जरी नाही विचारलं ना तरी तिच्याच केसामध्ये जटा होणार आहे ती. आणि रोज जरी स्वच्छ ठेवलं ना तर तिचं स्वच्छ राहणार आहे. फक्त एवढंच की तिच्या हेअरस्टाईल म्हणजे आता तुम्ही पण बघत असत काय काय भाऊ बहीण मला म्हणजे असं कमेंट करत असतात की पिंकीला मधनं भांग पाडाय सांगा, तिच्या ती कोंबडा खाली करायला सांगा, अशा तशा भरपूर अशा कमेंट येत असतात बरं का. तरी पण आम्ही इग्नोर कशासाठी करतो, कारण की आम्हाला माहिती आहे ना समोरची व्यक्ती किती ऐकणार आहे आणि किती नाही ऐकणार आहे हे आमची आम्हाला माहिती आहे, बरोबर का. तर काल काय विषय झाला तुम्हाला सांगते, काल तिच्या व्हिडिओवरती पण कमेंट आलेल्या होत्या. तिचं कालच्या तिच्या व्हिडिओमध्ये जी तिची केस होते ना ते नाही ती योग्य वाटली आपल्याला, नव्हतीच योग्य वाटली. मग ते हेअरस्टाईल विषयी तुम्हाला सांगते, सकाळी म्हणलं की लोक आपल्याला चार नावं ठेवते ते, म्हणलं असे तर लोक चांगल्याला पण नावं ठेवते आणि वाईटाला पण नावं ठेवते ती, पण ती काय गोष्टी आपल्याला पण कुठेतरी चुकीच्या दिसतात ना, ते आपण सुधारल्या पाहिजे त्या, बरोबर आहे का नाही? ह्या गोष्टी बोलली. पण ती लयच तुम्हाला सांगते परपंचा परपंचा तर काय उलट जेवढा मोठा भावांचा परपंच होईल एवढं कधी पण बहिणींसाठी चांगलंच असतं. भाऊ बहिणी उलट व्हावा, आपण परपंचासाठी सांगतो की परपंचा करा तुम्ही, तुम्ही तुमचा परपंचा करा, चार पैसे कुठनं तरी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून जिथे ज्या त्याच्या पद्धतीने जिथे कमावतोय भाऊ बहिणींना, पण इथं कसं आहे माहिती आहे का, चार गोष्टी जर सांगा गेल्या ना, हे म्हणजे असं दाखवून देण्याचा प्रयत्न करतात की आम्ही आहे ना एवढं हे आहे ना, म्हणजे आम्हाला जास्त बोलण्यात येतं या, आणि ह्याने हे केलं आणि त्यानं ते केलं आणि हे ह्याव करतं हे ती त्या करतंय, कोण काय करतं ते सगळ्याला सगळ्या गोष्टी माहिती असतात. राहिला विषय परत दुसरा विषय तुम्हाला सांगते त्या माझ्या आईचा. कोणाचा? माझ्या आईचा. माझ्या आईला जर कधी चार गोष्टी चांगला सांगा गेला ना तर ती आहे ना कधी पण ती उलटंच आमच्यावर हे करत असती. दुसरी गोष्ट राहिला आता ती त्यांचं म्हणणं काय आहे दुखण्याचं, मला आता हे भाऊजाई होणार म्हणते की आम्ही दोघं नवरा बायको दुख आजारी पडलो, आम्ही हे झालो, आम्ही आमच्या घरात चटणी भाकरी खाऊन आठ दिवस राहिलो, दहा दिवस राहिलो. तर आहे ना एक प्रकारे ना आहे ना ही चांगल्या गोष्टी त्यांना पण माहिती असतील की ज्या टायमाला माहेरच्या माणसांना काय होईल ना त्या त्या टायमाला आहे ना दोघी बी बहिणी उभा राहिलेलो आहे, कधी पण उभा राहिलेलो आहे. ही तुम्हाला सुद्धा माहिती आहे भावा बहिणींनो, ही गोष्टी तुम्हाला सुद्धा माहिती आहे, कारण की व्हिडिओच्या माध्यमामधून आहे ना सोशल मीडियावरती आहे ना व्हिडिओ येतात ना, त्यामुळे तुम्हाला माहिती असतात काही गोष्टी, कारण की आपण व्हिडिओमधून दाखवत असतो व्हिडिओ. पण ही जी म्हणते का ना आम्ही ही ह्या गोष्टीचं मला वाटलं बरं का वाईट, म्हणजे थोडं मनाला वाटलं म्हणून खास मी ही व्हिडिओ बनवती, कारण की मला मी फोन करून नाही का बोलू शकत, पण म्हणलं की आता तिनं सोशल मीडियावरतीच व्हिडिओ काढून तिचं चार शब्द सांगितलेत, म्हणलं चार शब्द आपण बी काहीतरी बोलावं. राहिला विषय तुम्हाला सांगते, मी सकाळी म्हणजे ज्या टायमाला मी पैसे त्या आव्याला मागितले तर मी विचार म्हणजे मी म्हणलं वाटतं आपल्या बी स्वतःला आपण एवढा आजार आहे म्हणल्यानंतर ना बाबा आपलं जर माहेरच्या माणसाला जर काय झालं किंवा काय झालं घरात तर आपण लगेच फोन करून विचारतोय काय झालं काय नाही झालं, आपण लगेच त्यांच्या मदतीला जातोय, आपण त्यांची मदत करतोय. पण आपण जर एवढं एवढं आपण आजार आहे, एवढा आपला त्रास होतोय, पण ह्यांनी साधा आपल्याला फोन करून सुद्धा विचारलं नाही भाऊ बहिणींनो. तर तुम्हाला सांगते आता त्यानं आपल्या बायकोला मोबाईल दिलेला आहे, म्हणजे राजाने त्याच्या बायकोला मोबाईल दिलेला आहे व्हिडिओसाठी, त्याचा तिचा जे पहिला मोबाईल होता तो तिनं त्यानं चालू करून दिलेला आहे. परत तुम्हाला सांगते आव्याकडे मोबाईल आहे, माझ्या आईकडे मोबाईल आहे, राजाकडे मोबाईल आहे, पण आज तुम्हाला सांगते एवढी मी आजारी असताना ह्यांनी मला साधं एक फोन करून विचारलं नाही. मग ह्या गोष्टी मी माझ्या आईला सकाळी बोलत होती, म्हणले की अगं तुम्ही म्हणलं तुम्ही म्हणलं दुसऱ्याची वारसा करतात, ज्या टायमाला म्हणलं तुम्हाला गरज पडेल ना त्या टायमाला तुम्ही आमची वारसा करता, आणि आम्ही एवढं मरायला लागलं म्हणलं तरी तुम्ही मला एक फोन सुद्धा केला नाही. मग मी म्हणलं म्हणलं भाऊजाईकडे फोन आहे, भावाकडे फोन आहे, म्हणलं दोन्ही भावांकडे फोन आहे तर तुझ्याकडे फोन आहे तर तू म्हणलं साधं फोन करून तर विचारलं का तुम्हाला काय आहे, कसं वाटतंय कसं वाटत नाही. तर आईचं काय म्हणणं होतं की मी अडाणी बाय आहे, मी कुठं फोन करायचं. म्हणलं अडाणी बायला त्या टायमाला बरं सुचतं, ज्या टायमाला तुझ्या घरामध्ये भांडणं चाललेले असते, ती वादिवाद चाललेले असते, त्या टायमाला अडाणी बाय कशी शेजारच्या माणसाकडे जाऊन फोन करते लगेच की माझ्या लिकेला फोन करा, असं असं घरात तमाशा चालू आहे म्हणून. म्हणजे त्याच लेकी जर आजारी पडलेले असतील किंवा त्यांना असेल बाबा गरज, आईची गरज असेल किंवा भावांची गरज असेल, त्या टायमाला तुम्ही साथ देता का नाही साथ देत ना तुम्ही? ह्या गोष्टी मी बोलल्या. मग आता हे बोलायचं म्हणल्यानंतर ना भरपूर काय गोष्टी माझ्याकडे बोलायच्या बरं का, पण आता मला ही जास्त नाही काय गोष्टी मला बोलायच्या बरं का, असू द्या. पण ज्या गोष्टी मला कुठेतरी हे वाटलं ना खटकल्या ना त्या गोष्टी मी बोलती. राहिला विषय माझ्या भाऊजाईची ती हेअरस्टाईल विषयी बी ती बोलली ना, आणि तिचं एवढं बी म्हणणं आहे ना, आम्ही कोणाच्या परपंचामध्ये बोलत नाही, म्हणजे आम्ही कुणाच्या परपंचामध्ये दखल आज अंदाजी करत नाही, तर आम्ही आम्ही पण आम्हाला आमच्या परपंचात हे करू द्यावा. तर तुझा परपंच आहे ना बाई, सुखाने कर, चांगला कर, त्यात उलट चांगला आहे की तू परपंचाला लागले परपंचा करते असं. आणि अजूनपर्यंत आहे ना कधीच वाईट गोष्टी शिकवलेल्या नाही ते, हे तुला पण माहिती आहे. अजूनपर्यंत आहे ना कधीच वाईट गोष्टी शिकवलेल्या नाही त्या, उलट कुठंतरी वाईट दिसत असेल ना तिथं टोकलेलं आहे, कळलं का? आणि परपंच करते ना आमच्या भावाचा, हे उलट चांगलंच आहे. तुम्ही जरी किती तोडून टाकला तरी आम्ही नाही तोडा ना, आम्हाला ते तोडून टाकायची तसं आहे ना, एवढं कठोर मन नाहीच म्हणजे आमचं, माझं तर स्वतःचं नाही किंवा त्या माझ्या बहिणीचं पण नाही, त्या बहिणीचं मी नाही सांगू शकत, पण मी माझं स्वतःचं बी सांगते मी.
मला नाही कोणीच, मला कोणीच पाहिजे,
हा हे आहे ना, मी एवढं म्हणजे आहे ना तोडून जर टाकलं तर मी स्वतः म्हणजे असं तोडून नाही टाकू शकत, पण जसं तुम्ही तुम्ही डायरेक्टली तोडून टाकता ना तसं त्या गोष्टी मी तोडून नाही टाकू शकत.
मला नाही कोणाला एवढं ही करायचं, ही मिळेल मिळवायचं नाही तर मला कोणाला ही करायचं.
पण राहिला विषय मी दुसऱ्याच व्हिडिओची अपेक्षित होती, कारण की मला माझ्या आईनं स्वतः वॉर्निंग दिली होती की व्हिडिओ तुझ्यावरनं येणार आहे, कारण की मी आहे ना अपशब्द म्हणजे बोलली मी सकाळी, कशामुळे बोल बोलली, कारण की आज मा माझं स्वतःचे असताना मला स्वतः माझं स्वतःच असताना तुम्ही मला देणार, कारण की मला गरज आहे, मला दवाखाना करायचा आहे, मला किती त्रास होतोय किती त्रास होत नाही माझ्या जीवाला माहिती आहे मला, कारण की तो त्रास मी सहन करते, मी हसून सगळं सहन करते, पण माझ्या जीव आहे ना किती तळतळ करतोय ना ते माझी मला माहिती आहे, माहिती आहे का. मला ही दुखणं जी येऊन बसलं दोन अडीच महिने झालं माझ्या मागे ही दुखणं जी लागलेलं आहे ना चांगलं, त्यानं मला आहे ना चांगलं घाळघाळच करून टाकलेलं आहे. तो त्रास आहे ना मला होतोय, ते त्रास दुसरा नाही कोणा होतोय, त्रास मला होतोय, त्यामुळे मला दवाखाना मी बोलली. मग माणूस रागामध्ये काही पण बोलू शकतं,
ही हो.
बरोबर आहे ना?
सटकतंय ना.
तर असं हो का, अजून पण मी तुम्हाला सांगते, असं नाही की मी काय माझ्या दुखण्यामुळे फारच माझं अन्न पाणी सुटले, असं काही गोष्टी नाही त्या. मी जेवण ही करते, जेवण करते, गोळ्या बी चालू आहेत, पण जी माझ्या शरीरामध्ये जी त्रास होतोय मला तो त्रास माझा चालूच आहे. माझा ह्या हातातून माझ्या पूर्ण असं वार गेल्यासारखं झालं होतं पहिलं, आता ह्या हातातून मला व्हायला लागले. परत माझं दोन्ही पाय हे व्हायला लागल्यात, मला त्रास द्यायला लागत. म्हणजे नेमकं आता काही लोकांना सुद्धा ह्या गोष्टी काय वाटतं की मुद्दाम करते, नाटक करते. तर मुद्दाम असू द्या किंवा नाटक असू असू द्या, जे काय होत आहे ते माझ्या जीवाला होत आहे, दुसरं कुणाला होत नाही, माहिती आहे का. तर थोडंसं पण मेहंदी लावली होती, मेहंदी लावली, थोडं गार डोकं पडलं, डोकं गार पडलं, खाल्लं, झोपली मी जरा एक दोन तास झोपून गेली मी.
हम्म. हम्म.